मामाच्या हळदीच्या कार्यक्रमात भाची खूप नाचली. उद्या लग्न होणार म्हणून गावी निघाले. कारमधून जात असताना अनेक विषयावर चर्चा सुरू होती. यावेळी चुकून भाचीचं लक्ष ड्रायव्हरकडे गेलं. तो गाडी चालवत इंस्टाग्रामवर रील पाहत होता. यावेळी मामाने समजावून सांगितलं तरीही तो पाहतच राहिला. आणखी काही सांगायच्या आतच सर्वांच्या डोळ्याला अंधकार आला आणि पुढे काय घडलं ते पहा. मिळालेल्या माहितीनुसार लग्नाची वरात हमीरपूरमधील सुमेरपूरला जात होती. गाडीत नवरदेवासह एकूण सात लोक होते. कुटुंबातील सदस्यांनी दिलेल्या माहितीनुसार गाडीचा ड्रायव्हर हा दारूच्या नशेत होता आणि गाडी चालवताना तो त्याच्या मोबाईलवर सोशल मीडियावरील रील पाहत होता. यावेळी मामाने समजावून सांगितलं. परपेंदा गावात पोहोचताच स्विफ्ट कार अनियंत्रित झाली. आणखी काही सांगायच्या आतच डोळ्याला अंधकार आला आणि कार दरीत कोसळली. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि सर्व जखमींना गाडीतून बाहेर काढलं. उपचारासाठी जवळील रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी नवरदेवाच्या भाचीला मृत घोषित केलं आणि इतर जखमीवर उपचार केले. लग्नघरात अपघाताची माहिती मिळताच सर्वांना मोठा धक्काच बसला. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला असून या प्रकरणाचा आणखी तपास सुरू आहे. यानंतर पुढील कारवाई केली जाईल असं पोलिसांनी सांगितलं.